आज संपूर्ण देशामध्ये जे की भारतीय जनता पार्टीचा जे मोठा निर्णय आज सर्वांनी सोशल मीडियावर पाहिला की जे की मोदी सरकारने जातीय जनगणना ही अंमलात आणून आता त्याचा निर्णय मार्गी लावण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि आज तुम्ही सर्व पाहिलं तर Sonpeth शहरातील, परभणी जिल्ह्यातील भाजपचे सर्व कार्यकर्ते त्याचा आनंद उत्सव साजरा करत आहोत आणि मोदी सरकारना आणखीन त्यांचं पाठबळ वाढावं आणि असे नवीन नवीन उपक्रम त्यांनी राबवावं म्हणून त्यांना शुभेच्छा देत आहेत. तर काय सांगा ना आज तुम्ही?
स्वतंत्रपूर्वी आणि स्वतंत्राच्या नंतर सुद्धा जी मागणी होती जातीय जनगणनाची, ती आता माननीय या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांनी कालच्या दोन दिवसाखालच्याच कॅबिनेटमध्ये निर्णय घेऊन हा पूर्ण केल्याबद्दल त्यांचं आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने जाहीर जाहीर अभिनंदन करत आहोत.
बरं सर, आता पाहिलं तर ह्या देशामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर विधानसभेला एक महायुतीला आणि भाजप सरकारला बहुमत भेटलेला आहे. एकमेव पाहिलं तर लोकसभेला तेवढं पाहिजे तेवढं बहुमत मिळालेलं नाही आहे. तरी पण हे निर्णय केंद्राचा असून पण एवढा भक्कम निर्णय कसा काय घेता आला?
भारतीय जनता पार्टी ही विचारधारांची पार्टी आहे. या पार्टीनं जे जे वचननाम्यामध्ये लिहिलेलं आहे ते ते पार्टी जनतेचे हिताचा निर्णय असेल, सामाजिक निर्णय असेल, हे घेण्यास कधीच कचरत नाही.
भारतीय जनता पा पार्टीचा एक मोठा घटक म्हणून सर्वत्र देशामध्ये त्यांची ओळख आहे. आत्ता पण जे की जेच गोपीनाथ मुंडे यांचं नाव घेतल्याबरोबर एक भाजपच येतं असं त्यांचं एक इमेज आणि त्यांना एक सिम्बॉल आहे असं बोललं जातं. पण त्यांनी पण एक केंद्रामध्ये बोललं बोललं होतं की भा जे की जातीय जनगणना पूर्ण घ्यावी तरच आपल्याला कळन की उतनी संख्या किसकी भारी, अशा प्रकारे त्यांनी एक मुद्दा मांडला होता. आज जर पाहिलं तर सोशल मीडियावर ते नसताना पण त्यांचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. काय सांगाल?
शंभर टक्के माननीय स्वर्गीय जे आमच्या ओबीसीचे नेते, भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते गोपीनाथराव मुंडे यांची पूर्वीपासूनची ही मागणी होती की जातीय जनगणना झाली पाहिजे, जेणेकरून जातीय जनगणना झाली तर त्या त्या समाजाला जे न्याय द्यायचा असतो तो न्याय देण्यात येईल.
बरं, पाहिलं तर काय माहिती का, पूर्ण परभणी जिल्हा असन किंवा महाराष्ट्र असन, मराठवाडा असन, पश्चिम महाराष्ट्र असन, पूर्ण खानदेश असन, सर्वत्र पाहिलं तर एक मोदी सरकारचे जे उपक्रम चांगल्या प्रकारे चालू आहेत, तर असेच नवीन नवीन उपक्रम ह्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये लागू होत आहेत, तर त्यांच्या उपक्रमाबद्दल तुम्ही काय बोलाल?
बिलकुल जे काय उपक्रम लागू करायचे आहे ते कटाक्षानं महाराष्ट्र सरकार पाळत आहे आणि ती लागूही करत आहे. असे अनेक मंडळ मी नावं सांगू शकतो, इतके मंडळ निर्माण झालेले आहेत. आज ज्या ज्या जाती आहेत त्या त्या जातीचे मंडळ निर्माण केले, त्या जातीचं आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक उन्नतीसाठीच या मंडळाची निर्मिती झाली.
बरं सर, पाहिलं तर काय माहिती का, तुम्ही एक भारतीय जनता पार्टी म्हणून एक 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 कुटुंबाचा सदस्य एक भारतीय जनता पार्टीचा आहात तुम्ही, सर्वत्र कार्यकर्ते एक तळमळीने चांगलं काम करतायत. निश्चितच पाहिलं तर आता तुम्ही विधानसभेला चांगलं चांगलं काम केलं आहे महायुतीकडून, लोकसभेला पण चांगलं काम केलं आहे, पण आता स्थानिक स्वराज्य संस्थाच्या म्हणजे नगरपालिकेच्या असत्यान ग्रामपंचायतच्या असत्यान आता इलेक्शन चालू होणार आहे, तर त्यामध्ये तुमची काय भूमिका राहील?
आम्ही Sonpeth तालुक्यापुरतं मी बोलू शकतो, मी जिल्ह्याचा काही निर्णय घेऊ शकत नाही, पण Sonpeth तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी स्वतंत्र निवडणूक लढविणार आहे. ती नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल की ग्रामपंचायती असेल.
सर एक सर एका साईडला जर पाहिलं तर गेल्या कित्येक वर्षापासून बावीस वर्षापासून एकल हत्ती त्यांच्या नगरपालिकेची सत्ता आहे, ते अध्यक्ष आहेत. आता सध्या पण असं बोललं जात आहे की पण निश्चितच हे पण जे आता सध्याचे माजी नगर अध्यक्ष आहेत ते महायुतीमध्येच आहेत, पण असं महायुतीला विरोध केला जातो का?
बिलकुल आम्ही स्वतंत्रपणे आमची मागणी पक्षाकडे रेटणार आहोत आणि भारतीय जनता पार्टी ही महानगरपालिका Sonpeth ही स्वतंत्र बळावर पक्षाच्याच चिन्हावर लढविणार आहे.
बरं सर, महायुतीमध्येच घटक पक्ष पण असताना वेगळे नगरपालिकेला होऊ शकतात का?
बिलकुल आपण नाही वेगळे, खाली युतीचा निर्णय हा स्थानिक पातळीवर होणार आहे, हे आमच्या पक्षामध्ये आधीच कोर कमिटीमध्ये ठरलेला आहे.
बरं, येणाऱ्या नगरपा होऊ होऊ घातलेल्या नगरपालिकेला निश्चितच तुम्ही संपूर्ण ह्या Sonpeth शहरामध्ये तुम्ही जवळपास किती असे मेंबर आणि तुमची किती टीम अशा प्रकारे उभा करणार?
संपूर्ण लोक उभा लागलेले असतील आमचे प्रभागाचे सगळे आणि नगराध्यक्षाच्या पदाचा उमेदवार हे असेल.